श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचे स्वामी विचार. मोठा अधिकार, संपत्ती याचा चिरकाल भरवसा मानू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय रघुवीर समर्थ. उद्या शनिवार कार्तिक संकष्ट चतुर्थी. या चतुर्थीच्या दिवशी हा उपाय नक्की करून पहा. त्यामुळे घरात प्रगती होईल, पैसा येईल. सर्वात अधिक आर्थिक संकष्ट चतुर्थीचं महत्त्व जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा विधी मनोभावे केल्याने सर्व भक्तांचे संकट दूर होतील आणि त्यांची इच्छा पूर्ण होईल. कार्तिक महिना हा सुद्धा अत्यंत हिंदू धर्मामध्ये पवित्र मानला जातो. या महिन्याला मास असेही म्हणतात, कारण भगवान विष्णूंना हा महिना अत्यंत प्रिय आहे. कार्तिक महिन्यात स्नान, ज्ञान आणि भगवान श्रीहरी विष्णू आणि तुळशीची मातेची पूजा केल्याने अनंत पुण्य लाभते. कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही तिथी प्रारंभ 8 नोव्हेंबर 2025ला सकाळी 7:32 या चतुर्थीचा प्रारंभ होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे 4:25 समाप्त होणार आहे. 8 नोव्हेंबर रोजी संकष्ट चतुर्थीची पूजा, उपवास करावे. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थ तिथीला गणाधिप संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. प्रत्येक महिन्यात चतुर्थी तिथी आणि प्रत्येक चतुर्थ तिथीचे महत्त्व देखील वेगवेगळे असतात. प्रत्येक चतुर्थी तिथे प्रभाव हा देखील वेगवेगळा असतो. या चतुर्थ दिवशी गणपती बाप्पा हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि म्हणून या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने आपल्याला सर्व अडचणी, संकट हे दूर होतात. म्हणून या दिवशी त्यांची आराधना, पूजा, व्रत केलं जातं आणि सर्व संकटापासून मुक्तीही मिळते.
या दिवशी बाप्पांची पूजा केल्याने आपले मनोकामनाही पूर्ण होतात आणि घरावर आलेलं विघ्नही दूर होते. गणपती बाप्पा हे नशीब आणणारे देवता मानलं जातं आणि म्हणून चतुर्थीच्या दिवशी व्रतासोबत काही प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शनिवारी गणाधीप संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण मसूर डाळीचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय नक्की करा. त्यामुळे घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरात मुलांची, पतीची प्रगती होत जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. हा मसूर डाळीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तुम्ही शनिवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी रात्री 9:30-10 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा त्या वेळेमध्ये तुम्हाला हे जे उपाय आहे ते करायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बघितलं तर मसूर डाळीला विशेष असं महत्त्व आहे. मसूर डाळीच्या उत्पत्तीचा संबंध महाभारताशी जोडला गेला आणि म्हणून ज्योतिषशास्त्राच्या धार्मिक मान्यतामध्ये मसूर डाळीला सकारात्मक गुणधर्म असलेलं एक अन्नपदार्थ मानला जातो आणि त्यातल्या त्यात कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी दिवशी असा हा मसूर डाळीचा तुम्ही उपाय केला तर तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि घरात आनंदमय वातावरण निर्माण होतील आणि त्या उपायाचा निश्चित आपल्याला शीघ्र फळ मिळेल. जर तुम्हाला वारंवार पैशाची अडचणी येत असतील, सतत तुम्हाला काहीतरी अडथळे येत असतील किंवा कर्ज फिटत नसेल, यश मिळत नसेल, जिथे 5 रुपये सुद्धा कमवता येत नसेल आणि 100 रुपये खर्च होत असतील तर हा उपाय करा. तर हा तुम्हाला उपाय 9:30च्या अगोदर करायचा आहे.
संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला म्हणजे 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडं तूप नसेल तर तेल घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये एक दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एक प्लेट घ्यायचं आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर मसूर डाळ ठेवायचं आहे आणि त्या डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवून तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तिथेच दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तिथेच आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती स्तोत्र पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे. बघा, संकष्ट चतुर्थीला तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, परंतु एक वेळ गणपती स्तोत्र आणि अथर्व शीर्ष एक वेळ म्हणा. त्यामुळे तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि हा उपाय केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. हा उपाय करून नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.